नागपूरमधून पुन्हा एकदा अंमली पदार्थ विरोधात पोलिसांची मोठी कारवाई. सीताबर्डी पोलिसांनी इलेक्ट्रॉनिक्स मार्केट परिसरातून गांजा विकणाऱ्या एका आरोपीला रंगेहात पकडले आहे. आरोपीकडून गांजा, मोबाईल आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहरातील युवकांना व्यसनाच्या गर्तेत ओढणाऱ्या विरुद्ध पोलिसांची ही कारवाई महत्त्वाची ठरत आहे.
नागपूर शहरात वाढत चाललेल्या अंमली पदार्थांच्या विक्रीवर पोलिसांचे लक्ष केंद्रित झाले. याच मोहिमेअंतर्गत सीताबर्डी पोलिसांना 20 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली. या माहितीनुसार पोलिसांनी इलेक्ट्रॉनिक्स मार्केट परिसरात सापळा रचला आणि गांजा विक्री करणाऱ्या आरोपीला रंगेहात पकडले. अटक आरोपीचे नाव व्यंकटेश सोनभद्रिय असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात गांजा, 3 मोबाईल फोन आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले असून परिसरात सुटकेचा श्वास घेतला जात आहे. पोलिसांनी आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली.
इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये कोणतरी एक व्यक्ती अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी माहिती मिळाल्यावरून ते त्या ठिकाणी ते गेले. त्याच्यामध्ये हा जो आरोपी आहे व्यंकटेश सोनभद्रे, वय 25 वर्ष आहे, हा रेशीमबागचा राहणार आहे. हा एका मोटरसायकलजवळ उभा असलेला दिसला आणि पोलिसांना बघून तो पळून जाऊ लागला. म्हणून संशय आल्याने त्यांनी त्याला पकडले आणि मग त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली. तर त्याच्यामध्ये त्याच्याकडे 200 जवळपास 250 ग्रॅम गांजा त्याच्याकडे मिळाला. मग त्यानंतर त्याचे ते मोबाईल वगैरे जप्त केले, त्याची गाडी जप्त केली. त्याच्यावरून त्याच्यामध्ये हा शेख शकील शेख सलीम याच्या सांगण्यावरून तो हा हे काम करत होता. तो त्याला पण त्याच्यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे. आणि हे कोणत्या ठिकाणाहून हे माल आणतात आणि यांचं कशा प्रकारची चेन आहे याबाबतचा आता तपास सुरू आहे.
गांजासारख्या अंमली पदार्थाचा कहर वाढत चालल्याने शहरातील तरुणाई धोक्यात येत आहे. अशा विक्रेत्यांना पकडून तुरुंगात डांबणे ही काळाची गरज आहे. पोलिसांनी उचललेले हे पाऊल निश्चितच प्रशंसनीय आहे.